नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree swami samarth. मित्रांनो, आज आहे 19 फेब्रुवारी, सोमवारचा दिवस. सोमवारचा दिवस हा महादेवाचा दिवस मानला जातो. या दिवशी जर आपण महादेवाची आणि स्वामी महाराजांची सेवा केली तर आपल्या सर्व अडचणी, सर्व दुःख, घरातली गरिबी, दरिद्री, नकारात्मकता, वाईट शक्ती, दोष, बाधा सगळं काही नष्ट होतं. आपण व्हिडिओच्या माध्यमातून सकाळची सेवा तर करतच असतो, परंतु आज आम्ही तुम्हाला संध्याकाळची सेवा सांगणार आहे. ही सेवा तुम्हाला आज सोमवारच्या दिवशी संध्याकाळी करायची आहे. जेव्हा आपण देवपूजा करतो, देवघरासमोर दिवा अगरबत्ती लावतो, त्यावेळेस तुम्हाला हात पाय तोंड धुवून देवघरासमोर बसून ही सेवा करायची आहे. या सेवेने तुमच्या सर्व अडचणी, सर्व दुःख, सर्व गरिबी, संकट, समस्या दूर होतील. हातपाय तोंड धुवून देवघरासमोर बसून महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही या सेवेत सहभागी होऊन ही सेवा करू शकतात. फक्त विश्वासाने, मनोभावाने, श्रद्धेने ही सेवा तुम्हाला करायची आहे. देवघरासमोर बसल्यानंतर अगरबत्ती दिवा लावायचा. त्यानंतर दोन हात जोडून प्रार्थना करायची. दुःख, दरिद्री, गरिबी, संकट, समस्या, अडचणी दूर करण्यासाठी, नकारात्मकता दूर करण्यासाठी, शत्रूंचा नाश होण्यासाठी प्रार्थना करून झाल्यानंतर तुम्हाला या सेवेत तीन गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे Shree swami samarth, Shree swami samarth या नामाचा जप एक माळ तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप एक माळ करायचा आहे. आणि त्यानंतर ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप सुद्धा एक माळ करायचा आहे. या तीन मंत्रांचा जप तुम्हाला तीन माळ करायचा आहे आज संध्याकाळी. याने तुमच्या सर्व अडचणी, सर्व दोष, सर्व बाधा दूर होतील. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree swami samarth.